सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. रत्नागिरीत राजापूर तालुक्यातील सोलगाव हे गाव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. कोकणचा सत्ता संघर्ष या कार्यक्रमादरम्यान येथील ग्रामस्थांनी आपल्या व्यथा रत्नागिरी लाईव्ह समोर मांडल्यात. पाहुयात रत्नागिरी लाईव्हचा ground report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत.
जे सत्तेवर आहेत त्यांनीसुद्धा आत्तापर्यंत हा गाळ उपसला केला नाही आहे. फक्त आश्वासन दिले, मतदानासाठी आश्वासन दिले, याच्या पुढे त्यांनी काय केलं नाही.
आम्ही ह्या रस्त्याबद्दल तेव्हा डांबर घालत होतो, तेव्हा आम्ही डांबर चेकिंगला स्वतः आम्ही आमच्या स्वतः खर्चाने नेत होतो. आम्हाला वाटत होतं हा बरोबर नाही रस्ता करीत आहे, म्हणून आम्ही स्वतः पण ना त्यांनी बाकी येऊन पुढाऱ्याने येऊन मग ते डबरं डबरू केलं नाही, तर आमचं काय चालत नाही मग इकडे.
शिवसेनेवाले आले इथं, आता आपण उभे राहिले, तुम्ही तसे उभे राहिले, सर्वे करून गेले, पण कोणी अजून पण लक्ष दिलेलं नाही.
शिवसेनेचे आमदार राजन साळवी, खासदार आणि पालकमंत्री यांना आम्ही खूप वेळा निवेदन दिलं, पण त्यांच्याकडून काही कार्यवाही झालीच नाही. आता निलेश राणेकडून अपेक्षा आहे आम्हाला होईल असं, त्यांनी शब्द दिला आहे आम्हाला.
मतापुरती येतात, आम्हाला मता द्या, मता घेतल्या आणि काय पाठ फिरवले, पाठ फिरवले.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आपण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही दुर्गम भागांमध्ये मतदारांशी संपर्क साधणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता आपण आहोत राजापूर परिसरातील सोलगाव या गावामध्ये. या निवडणुकीच्या निमित्ताने इथल्या गावांमध्ये काय समस्या आहे?
पाणी बघितलं तर आमच्या इकडे बंधारे बांधलेले आहेत पाणलोटमधून, पण त्या बंधाऱ्यामध्ये आत्ता जर बघितलं तर एक म्हणजे 2 फुटाची सुद्धा खोली त्या पाण्यामध्ये नसेल. आणि पाण्याचा गंभीर प्रश्न असा आहे की आजपर्यंत मला वाटत नाही की सार्वजनिक विहीर आहे, त्या विहिरीवर सुद्धा म्हणजे पाणी टंचाई तर भरपूरच आहे, पण तिथे ते असणाऱ्या आजूबाजूला सुद्धा भरपूर म्हणजे व्हाळाचा जो गाळ साचलेला आहे तो गाळ उपसणे किंवा इतर ज्या लक्ष द्यायच्या त्या बाबीमध्ये कोणीही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे यावर्षी कमीत कमी 30 ते 35 लोकांना अतिसार ह्याची लागण झालेली असून इथे म्हणजे प्रशासनाने माझं मत तरी मला वाटतं आमदार खासदार हे काय बघायला आलेच नसतील. सरपंच वगैरे आहेत, त्यांनी बऱ्यापैकी इकडे लक्ष देऊन म्हणजे दररोज असणाऱ्या पेशंटला लक्ष देत होते. पण मला वाटत नाही की कुठल्याही पक्षाचे लोकांनी इथे येऊन त्या लोकांची काळजी तर सोडाच, पण त्यांना बघितलेलंही नाही. मला असं वाटतं की आत्ता असणारे जे खासदार आहेत किंवा खासदार तर मला वाटतं 2-4 वर्षात तर आम्ही तरी इकडे काही त्यांना बघितलेलं नसेल. त्यांनी कधी आमची आपुलकीने काळजी घेणे किंवा विचारणे हे आम्हाला कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं त्यांनी लक्ष देणं गरजेचं होतं, ते दिलेलं नाही. तशी बघितलेलं तर मला वाटत नाही की त्यांनी 5 वर्षात 1-2 भेटीसुद्धा गावाला चांगल्या व्यवस्थित देऊन ते काय इथं चाललंय हे त्यांनी चौकशी केलेलं नाही. त्याच्यामुळे गावाचे भरपूर प्रश्न असे आहेत की ते निलंबितच आहेत. त्यांनी जरा म्हणजे विचार करूनच मतदान करावं असं माझं मत आहे. कारण आम्ही आज बरेच वर्ष असंच केलं की कोणतरी येतोय, कोणालाही मतदान केलं आणि त्याने आम्हाला 5 वर्ष परत म्हणजे चेहरेसुद्धा आम्हाला 5 वर्षानंतर परत बघायला मिळाले नाही. तर माझं असं मत आहे की त्यांनी विचार करूनच यावेळेला मतदान करायला पाहिजे.
असेच काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया या गावाच्या नेमक्या समस्या काय आहेत.
निवडणूक ह्या टायमाला जशी 2019ची होऊ घातलेली आहे, तशी त्यावेळची जी खासदार म्हणून उभे होते राऊत साहेब, त्यानंतर आजपर्यंत ह्या गावाला भेट देण्यात आलेली नाही. दुसरं म्हणजे लोकांच्या कसं असतं, लोकप्रतिनिधी आपण निवडून देताना प्रत्येकाच्या अपेक्षा असतात की म्हणजे जाहीरनाम्याप्रमाणे बा बा हे कामं करणार आहेत, हा म्हणजे जाहीरनामा आहे, लोकांसाठी ही योजना देऊ, ती योजना देऊ. परंतु निवडून आल्यानंतर कोणी त्या योजनेकडं किंवा जे काय जाहीरनामा आहे हां तिकडं कोणी शब्द काढत नाही. लोकांनी फक्त विचारत राहायचं, ह्याचं काय केलं, त्याचं काय केलं, काही पूर्तता होत नाही. ही अवस्था आहे. कारण लोकांचं एवढंच असतं, कसं असतं की आरोग्याबद्दल विषय, रस्त्याबद्दल विषय, रेशनिंगबद्दल विषय, हां असे बरेच प्रश्न असतात. त्या त्यावेळी परिस्थिती अशी आहे की सोलगावमध्ये ग्रामीण पाणी पुरवठा गावामध्ये नळपाणी योजना चालू आहे. त्याच्यामध्ये ह्या 8 दिवसामध्ये ह्याच गावातले पेशंट अतिसाराने कमीत कमी 50 ते 55 पेशंट ह्या हॉस्पिटलला ॲडमिट होते ह्या गावातले.
पण त्या परिस्थिती ठिकाणी आम्ही गावातले ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ताबडतोब आरोग्य केंद्राला भेटी देऊन की बा काय परिस्थिती आहे, तर म्हणतो काहीतरी पाण्याचा म्हणजे दूषित परिणाम झाल्यामुळे हा आजार सुरू झालेला आहे. लगेच त्यांनी ते टेस्टिंगला पाणी पाठवून त्याचा रिपोर्ट पाणी दूषित म्हणून आढळलं. परंतु कुठल्याही लोकप्रतिनिधीने, सत्तेवर असणाऱ्या लोकप्रतिनिधीने त्या लोकांना, पेशंटना किंवा संबंधित असणाऱ्या आरोग्य खात्याला भेट दिली नाही. मग असं जर असेल तर कुठेतरी तेच तेच आपण करत राहणे, आश्वासनाला बली जाणे हे बरोबर नाही ना. त्यामुळे सत्ता परिवर्तन होणे हे गरजेचं आहे, कारण स्वातंत्र्याप्रमाणे प्रत्येकाला हक्क आहे, अधिकार आहे. जे आपण निवडून देतो हे आपल्या प्रत्येक नागरिकाच्या हक्कासाठी असतं, त्यांच्या फायद्यासाठी असतं. त्याप्रमाणे आपण प्रत्येक माणसाने एखादा लोकप्रतिनिधी दिला म्हणजे त्याला विचारण्याचा जाब पण प्रत्येक नागरिकामध्ये असतो. मग एखादा नागरिक बोलला म्हणून त्या प्रतिनिधीने त्याचा अर्थ वेगळा समजू नये. मग ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना मिळत नसेल तर लोक नागरिक बोंबटणार ना. त्यामुळे सत्ता परिवर्तन होणं गरजेचं आहे.
मला सांगा, एक ग्रामस्थ म्हणून तुमच्या उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे?
कसं सर्वसामान्य लोकांमध्ये बाकी काय नको असतं, फक्त आरोग्यसेवा का ज्या काही जनसुविधा आहेत त्याच लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा असते, बाकी दुसरं काही नसतं. की त्या ठिकाणी ज्या ज्या सुविधा आहेत किंवा लोकांना, नागरिकांना ज्या एखाद्या योजना एक डिक्लेअर केली आणि त्याचा काय त्रास होत असेल तर थोडासा बदल करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अटी तटी ह्या गोष्टी असतात. एखाद्या खरोखर एखादा आरोग्यासारखा प्रश्न असेल त्या ठिकाणी एखाद्याला समजा 5-5.5 लाखाचं ऑपरेशन असेल, अशा ठिकाणी एखाद्याला तो बसत नसेल तर कुठले तरी त्याच्यामध्ये दुसरं एक काहीतरी ते ॲडजस्ट करून किंवा सुविधा उपलब्ध करून त्याला आधार कोणी नसेल अशा ठिकाणी त्याला गव्हर्नमेंटने काहीतरी सुविधा करणं गरजेचं आहे. जसं मुख्यमंत्री योजना, राजीव गांधी योजना ज्या पूर्वी काँग्रेस सरकारमध्ये होत्या, अशा लोकांना ज्याचा कोणाला आधार नाही पण 1-2 लाख 5 लाख असं ऑपरेशन होतं, त्यासाठी गव्हर्नमेंटकडनं खास स्वतंत्र एक तरतूद होती, त्या पद्धतीत ते झालं पाहिजे. दुसरं म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो की लोकांना आरोग्यसेवा, रेशनिंग सेवा, हां एखादं जे आता ऑनलाईन सेवा आहे, ऑनलाईन ग्रामीण आपला भारतातील असणारा हा बराचसा भाग ग्रामीण भाग आहे, महिला वर्ग जास्त आहे, महिला वर्ग हा अशिक्षित आहे, त्यामुळे ऑनलाईन हा प्रकार त्यांना काही समजत नाही. ATM साधं कसं वापरायचं, पैसे कसे काढायचे हे समजत नाही. त्यामुळे एकदम त्याच्या म्हणजे कसं की त्याच्यावरच की बा ATMनेच पैसे काढणे, कार्ड क्रॅच करणे हे सर्वसामान्य महिलांना अशिक्षित असल्यामुळे जमत नाही. आता साधं एक उदाहरण की रेशनिंगवर आपण जाताना महिला वर्ग जास्त जातो, वयाप्रमाणे त्यांचे अंगठ्याचे ठसे त्या मशीनला, पॉश मशीनला जर मॅच नाही झाले तर त्या महिलांना परत यावं लागतं. म्हणजे आपण त्या भारतीय नागरिक असून, आपण त्याचे हक्कदार असून आपलं आलेलं धान्य त्या रेशनिंगमध्ये असताना सुद्धा ऑनलाईनमुळे अंगठा ठसा मॅच नाही झाला तर त्या कुटुंबाला धान्याशिवाय वंचित घरी यावं लागतं. म्हणजे एकदम हे कडक धोरणं, म्हणजे कसं सावकाश सावकाश हे परिवर्तन होणार आहे. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की काय गोष्टी आहे कसं अजून एवढा आपला भारतीय सर्वसामान्य ग्रामीण भाग आहे, डोंगराळ भाग आहे, मागासवर्गीय भाग आहे, त्यामुळे एकदम जे ही काही सुविधा आहे ऑनलाईन हे आमच्यासारख्या माणसाला पण ऑनलाईन करता येत नाही, ही अवस्था आहे. त्याच्यामुळे कुठेतरी थोडीशी शिथिलता पाहिजे. जसं पूर्वी बघा, आता एक दुसरं उदाहरण सांगतो. महसूल खात्याचा तलाठी ऑफिसचा जो सातबाराचा विषय आहे, लोकांना एक सातबारा 6-6 महिने सातबारा मिळत नाही का? तो ऑनलाईन नाही, हां, ती साईट बंद पडली आहे. मग पूर्वी जे हाती लिखाण होतं, तलाठी ऑफिसला बसून हाती विचारायचा, सातबारा काढून द्यायचे, पटकन त्याचं काम व्हायचं. मुलांचं शैक्षणिक असो, उत्पन्न दाखला असो, कुठला प्रवेश घ्यायचा असो, त्यासाठी ठिकाणी ते सातबारा जोडावे लागतात. एखादं समजा इंजिनियर असेल, हां, किंवा कॉमर्स असेल, सायन्स असेल, त्या ठिकाणी जात पडताळणीसाठी काय प्रोसेस करावी लागते, मग ते सातबारा 8 हे वारस तपाससाठी किंवा जात पडताळणी ते लागतात. पण ऑनलाईनमुळे अशी कंडिशन झाली आहे की ऑनलाईनमुळे तलाठी भाऊ त्या त्या गावात सजेवर 6-6 महिने त्या ऑफिसला नसतात, ही कंडिशन आहे. मग लोकांनी काय करावं? मग कसं केलं पाहिजे होतं की ऑनलाईन पण चालू ठेवली पाहिजे, हाती जे लिखाण आहे किंवा हाती जे कारभार आहे तो जनतेपर्यंत ऑनलाईन 100% पूर्ण होईपर्यंत हाती पण कामकाज चालू ठेवलं पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की लोकांनी जे आंबा पीक कर्ज आहे, हा शेती कर्ज आहे, हे लोकांनी भरलं. कर्जमाफी हा विषय जो आहे तो अजून कर्जमाफी कोणाच्या अकाउंटला जमा झाले की न झाले, ज्याचे झाले असतील त्यांचे त्यांना माहिती आहे, पण आमच्या जे आम्ही आहोत ते लोकांचे शेवटी कर्जमाफी सोडून दिले आम्ही, हे काय खरं नाही. कर्जमाफी आम्ही भरून टाकली, आता पैसे भरून आम्हाला ऑनलाईनचे सातबारा नसल्यामुळे आम्हाला उचल मिळत नाही. म्हणजे पैसे पेमेंट पुन्हा एक वर्षासाठी बिनव्याजी जे उचलायचं आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना मिळत नाही, ही अवस्था आहे. मग त्यासाठी कुणी करायचं आहे? संबंधित असणाऱ्या खात्याने. बहुत लोकांनी पैसे भरले ना, शासनाने सांगितलं ना तुम्ही ताबडतोब पैसे भरायचे थांबवू नका, तुम्ही भरा, लगेच तुम्हाला उचल देतो आहे. मग त्यापर्यंत संबंधित यंत्रणेला बाबा लोकांचा सातबारा जे आहेत हा ते लगेच ऑनलाईनने त्यांना द्या, लोकांचा तोटा होता का नाही, कारण लोक जे पैसे भरतात ते कोणाचे तरी उसने घेऊन भरत असतात का की पैसे भेटले का आपण त्यांना देऊ शकतो.
म्हणून ऑनलाईन जी सुविधा आहे ना ते एकदम 100% आपण त्याप्रमाणे चालणं हे बरोबर नाही. हाती पण कामकाज चालू राहिलं पाहिजे आणि ऑनलाईन पण चालू राहिलं पाहिजे. एकदा 100% ऑनलाईन क्लिअर झाली टायटल, आता कसं आम्ही स्वतः समक्ष त्या कार्यालयात जातो, साईट बंद आहे, म्हणून हाती जे लिखापट्टी होती, हाती जे सातबारा मिळत होते, एकच हाती जे एक वारस तपासचे विषय 2-2 2-2 5-5 वर्षे अजून लोकांचे वारस तपास झाले नाहीत, लोकांनी अर्ज देऊन सुद्धा काय करायचं लोकांनी. आता हे संबंधित यंत्रणेला किंवा शासनाला हे आम्ही जर बोललो नाही तर शासनाला समजणारच नाही. त्यामुळे बोलावं लागतं ना, हे स्वतंत्र आहे, प्रत्येक माणसाला हक्क आहे बोलण्याचा. त्यामुळे प्रत्येकाला स्वतंत्रपणे जगण्याचा हक्क आहे, त्याप्रमाणे त्याला ते सुविधा भेटल्या पाहिजेत. जर त्याप्रमाणे सुविधा नाही भेटल्या तर प्रत्येक माणूस बोमटणार ना माझ्यासारखा लोकप्रतिनिधींना की आपण मग ते तेच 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 करत राहिलो, आम्ही हे करू ते करू, ते बरोबर नाही. आता लोक लय हुशार आहेत, त्यामुळे लोकांना समजतं काय करायचं काय नाही करायचं ते. त्यामुळे या टर्नला आम्ही तर आमच्यासारख्यांनी विचार केला आहे की नवीन जो पक्ष आला आहे स्वाभिमान, स्वाभिमान पक्षाचं चिन्ह जे आहे फ्रीज, अशा पक्षाला निवडून देणं योग्य आहे. याचं कारण आहे की स्वतः आम्ही नागरिकांनी हक्क, आम्ही कोणी लोकप्रतिनिधी नाही, आम्ही स्वतः नागरिक आहोत, आम्ही स्वतः हक्क म्हणजे अनुभव घेतला आहे की लोकांची कुठली कामं झाली तरी त्या पक्षाचे कार्यकर्ते फटाफट फटाफट ते प्रश्न मार्गी लावतात. त्यामुळे सत्ता परिवर्तन होणं की ह्या मतदारसंघामध्ये जे निलेश राणेसाहेब आहेत हे निवडून येणं गरजेचं आहे आणि सर्वांसाठी ते फायद्याचं आहे.
मागील 5 वर्षाच्या काळात युती सरकारचं जे सरकार होतं त्या सरकारच्या काळात राजापूर तालुका आणि जवळ म्हणजे राजापूर विधानसभा क्षेत्र असेल, ह्या क्षेत्रामध्ये राजापूर तालुक्यात असणारे रोजगारासंबंधी हा युवकांचा मोठा प्रश्न आहे. राजापूर तालुक्यात वाढती बेरोजगारी हा युती सरकारच्या काळात एक मोठा जेरीस आलेला प्रश्न आहे. दरवर्षी 12वीचे विद्यार्थी हे 2000च्या संख्येने बाहेर पडतात. त्यांना 12वी झाल्यानंतर आपल्याकडे मोठी कॉलेजेस नाहीत, त्याच्यामुळे शिक्षणाचं स्रोत फक्त मुंबई, पुणे किंवा कोल्हापूर किंवा रत्नागिरी आम्हाला येऊन किंवा सिंधुदुर्ग. आता तर सरकार म्हणून असेल किंवा खासदार, तर खासदारांनी ह्याकडे कोणताच लक्ष दिलं नाही. खासदार नुसती भूमिपूजन करण्यात, म्हणजे जे ग्रामपंचायतीच्या लेवलचं काम असतं ते काम जर खासदार येऊन किंवा आमदार येऊन करत असतील तर युवकांनी युवकांच्या प्रश्नासाठी कुणाकडे आपली दाद मागावी? येणाऱ्या काळात आत्ता जे जे काय आहेत, राजापुरात जर रिफायनरी नको असेल किंवा अणुऊर्जा नको असेल तर हे घातक आणले कोणी प्रकल्प ह्याच सरकारच्या काळात आणले नाही. जर हे प्रकल्प आणल्यानंतर ह्या सरकारने युवकांचा कधी विचार केला का? जर हे असे घातक प्रकल्प आणण्यापेक्षा राजापूर तालुक्यात काजू, आंबा मोठ्या प्रमाणात उत्पन्न ह्याचं मिळतं, तर हे उत्पन्न मिळत असताना ह्या सरकारने किंवा ह्या युती सरकार इथला खासदार आमदार ह्या खासदाराने ह्या संदर्भात कधी पाठपुरावा केला का? तर असा पाठपुरावा कधी केलेला दिसत नाही. युवा म्हणून जर आपण आज बँकांना हे केलं, त्यांची प्रधानमंत्री मुद्रा लोन योजनेचं बऱ्यापैकी नाक्या नाक्यावरती बॅनरबाजी झालेली दिसते युती सरकारच्या काळात. पण जर आपण तालुक्यातल्या 8 बँकांमध्ये जर गेलात तर मुद्रा लोन 5% सुद्धा कुणाला युवकांना मिळालेलं नाही. फक्त ही फसवी योजना आहे मुद्रा लोन. तालुक्यात कुणाही युवकांना ह्या संदर्भात लोन किंवा त्या संदर्भात मार्गदर्शन मिळालेलं नाही. पालकमंत्री असोत, खासदार असोत, युवकांच्या प्रश्नासाठी आजतागायत कुठलाही प्रश्न जे रेटून धरलेला नाही. येणाऱ्या काळात आत्ता जर आपण सरकारमध्ये असलेले विनायक राऊत हे खासदार, ते आमच्या गावात नाही, मला तर असं तालुक्यात फिरताना क्वचित दिसतात. आता आम्ही तालुक्यात काम करत असताना खासदार पाहावा अशी एक जर आपण स्कीम राबवली तर खासदार कुठं आहे असं शोधावं लागेल, अशी अवस्था आहे. तर येणाऱ्या काळात जे काय आहे ते खासदार असो किंवा युती सरकार असो, त्याने काय युवकांचा काय प्रश्न जो आहे तो लावून धरलेला नाही किंवा युवक म्हणून आपल्याला काय जे हवं आहे ते आम्ही युवक म्हणून बेकार आहोत. आज बऱ्याचशी मुलं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर आमच्याकडे आपल्या कोकणात जास्त रोजगार मिळणार म्हणजे कुठं, तर आत्ता बागेत आंबा तोडणे असेल किंवा बागेतली छोटी मोठं कामं असतील, ह्या कामासंदर्भात जेव्हा आपण रोजगार मिळतो, ह्या ग्रॅज्युएशन झालेली मुलं जर ही काम करत असतील तर आपलं शासन म्हणा किंवा इथले खासदार आमदार ह्या गोष्टीसाठी कमी पडतात. जसं ह्यापूर्वी पर्याय नव्हते, जेव्हा इलेक्शन यायचं तेव्हा लोकांना दोन पक्ष म्हणून इलेक्शनला सामोरं जायचं आणि स्पर्धेतला पक्ष म्हणून एक कुठला तरी वरचढ ठरून तो निवडून यायचा. तसं सेनेचं झालेलं होतं आणि सेना ह्या स्पर्धेत पास व्हायची. आता आमच्यासमोर एक स्वाभिमानी नेता म्हणून निलेशराव ह्या स्पर्धेत आहेत आणि आम्ही युवक म्हणून आमचा दृष्टिकोन स्वाभिमानकडे पाहण्याचा आहे आणि आम्ही या तालुक्यात सगळे युवक संघटित होऊन स्वाभिमानचं काम करून निलेश राणेंना खासदार केला नक्की पाठवू. फक्त पक्ष म्हणून नव्हे, पण त्यांचा अनुभव जो काही 50 वर्षाचा दादा असतील, निलेशजी असतील, नितेशजी असतील, त्यांनी खूप काही केलं आहे. फक्त पक्ष संघटन आत्ता जेव्हा आपल्याला खरंच संघटन म्हणून ह्या तालुक्यात किंवा युवकांसाठी काहीतरी काम करायचं म्हणून स्वाभिमान आज जो पक्ष आहे किंवा स्वाभिमान जे काही काम करतं आहे त्या स्वाभिमानसाठी आम्ही संघटित होऊन आम्ही स्वाभिमानचं काम करून निलेशजींना नक्की 100% खासदार करणार. हां, सोलगावमध्ये तालुक्यातील एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे 11 गावांचं. ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रात इतर म्हणजे शेजारील गावातील अनेक पेशंट दर दिवशी येत असतात, पण या हॉस्पिटलमध्ये पुरेसा स्टाफ नसल्याने, डॉक्टर अवेलेबल नसल्याने इथे येणाऱ्या पेशंटची खूप हे होते, दुरावस्था होते. एवढं मोठं हॉस्पिटल बांधून तिथे राहण्याची सोय केलेली असतानासुद्धा कर्मचारी राहत नाहीत. पर त्या अनुषंगाने जर पेशंट सिरियस असेल तर आमचा गाडी अवेलेबल होत नाहीत, कारण गाडी अवेलेबल व्हायला जैतापुरातून ह्या ठिकाणी गाडीवर असणारा ड्रायव्हर येतो, त्याच्यानंतर पेशंटला घेणं येणं जातं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आम्ही जर ह्या संदर्भात वारंवार जर पाठपुरावा करून ह्या संदर्भात जर लोकांना सहकार्य मिळत नसेल सहकारचं तर खासदार किंवा खासदार दुर्लक्ष करतोय असं आम्हाला ग्रामस्थ म्हणून वाटतं ह्या संदर्भात.
आता माझ्यासोबत सोलगाव या दुर्गम भागामधील काही ज्येष्ठ नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकीच्या काळात उमेदवारांकडनं त्यांच्या काय अपेक्षा आहेत. मला सांगा, तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय सांगाल, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आम्ही आपले सावकार म्हणून सावकारकीखाली आम्हाला रेशन मिळत नाही, आता काहीच नाही, रॉकेल पण मिळत नाही, काय काहीच मिळत नाही. आता आम्ही खायचं काय?
माझ्या सोबत आता आहेत सोलगाव याच दुर्गम गावातील एका दुकानामध्ये मी आहे आणि इथले दुकानदार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना नेमक्या कोणत्या समस्या आहेत आणि त्यांच्या काही समस्या असतील त्या त्यांना कोणाकडून अपेक्षा आहे.
हा, ते सिलेंडर सर्व महाग आहे, पेट्रोल डिझेल हे महागाई झाले आहे, हे जरा कमी करायचे.
कसं आहे मॅडम की 5 वर्षाच्या कालावधीत असणारा जी सत्ता आहे त्या सत्तेपासून काही गोष्टी थोड्याफार चांगल्या झाल्या आहेत, पण काही गोष्टीत लोकांच्या ग्रामस्थांच्या ग्रामीण भागात त्या गोष्टी काही चुकीच्याच आहेत. म्हणजे रस्ते म्हणा, सुविधा, योजना ह्या लोकांपर्यंत पोचत नाहीत. कारण तिथले स्थानिक आमदार असो, खासदार असो, ठराविक लोकांच्या पॅसेजमध्ये जाऊन मग ठराविक लोकांपुरतेच, कारण ग्रामस्थांपर्यंत पोचले पाहिजे तर तो परिवर्तन होईल. आजपर्यंत लोकांचा बघितला तुम्ही जो टोटल राजापूर तालुक्याचा परिसर, तर परिसर तुम्हाला जी मुलाखत घेता त्यावेळेस तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील की तालुक्यातली स्थिती काय आहे सत्तेबद्दल किंवा अनेक ह्याच्याबद्दल. तर आम्हाला असं वाटतं की कुठंतरी परिवर्तन झालं पाहिजे आणि ते बदललं पाहिजे, कारण तेच तेच जर राहिलं तर ते लोकांना त्रासदायक होईल. आज शासनाच्या भरपूर अशा एक गोष्टी आहेत की आता ऑनलाईनचं काम चालू आहे, नेटवर्किंग आज ते बंद केलेलं आहे. लोकांच्या सुविधा इथल्या शेतकऱ्यांना जे हवं आहे सातबारा तो भेटत नाही आहे. हे शासनाचं सर्व एकंदर हे आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, लोकांना बदल झाला पाहिजे. त्यासाठी बदल होणं गरजेचं आहे आत्ताच्या घटकेला. हरजीती असते, कोणतरी हरणार जिंकणार, पण कुठंतरी स्वाभिमान किंवा हे पक्ष पुढं आला पाहिजे. कारण राणे साहेबांचं एकंदर कोकणातला जर बघितलात विकास तर चांगला आहे.
तर आता ह्याच्या पुढं निलेश राणेच आला पाहिजे असं आमची ही एक अपेक्षा आहे. ते आता आमचं निशाणे फ्रीज म्हणून आहे.
मॅडम, समस्या म्हणजे असं की आम्ही शेतकरी, आम्ही कर्ज घेतो, शेती कर्ज घेतो, कुठलं इथं कर्ज घेतो. पण आता माझं शेती कर्ज म्हणजे आम्ही घेतलेलं आहे, चालू आहे आता आमचं. ते मला आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, ते जमा झालून परत पुन्हा रिव्हर्स झाले, त्याने परत पुन्हा रिव्हर्स करून घेतले. परत खात्यात जमा होऊन आमच्याकडे एंट्री वगैरे सर्व आहे, पैसे जमा होऊन त्याने काढून घेतले परत. ते आम्ही जर ते अकाउंट नंबर सगळं आम्ही त्याच्यात हे करून ठेवलेलं आहे, एंट्री वगैरे मारून ठेवलेलं आहे, ते कधी कोणी बघू शकता. ही अशी फसवणूक झालेली आहे आता.
कोण मुलाखत म्हणजे आम्हाला भेटत पण नाही कुठे काय. पण ह्या आता जसं सरकारने डिक्लेअर केले कर्जमाफी, ते आता आमच्या खात्यामध्ये जमा झाली, परत त्याने काढून घेतला नाही. अजून पण ते 25% रक्कम जमा होणार होती, तेही अजून आमच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. खासदार कोण येतच नाही इकडे, ते करणार काय आणि कोणाला कुठं भेटणार ते?
आजपर्यंत अनेक निवडणुका आम्ही अनुभव घेतलेला आहे. उमेदवार येतात, आश्वासने देतात, हां, शब्द देतात, पण निवडून गेल्यानंतर कोणीही पूर्तता करत नाही. ह्याचे अनुभव आम्ही स्वतः खात्री घेतलेली आहे. परंतु निलेश साहेब राणे साहेबांचं कार्य, निलेश साहेबांचं कार्य, नितेश साहेबांचं कार्य असं आहे की कुठल्याही कार्यकर्त्याचा कुठल्याही क्षणी फोन गेला तर मुंबई असो, राजापूर असो, रत्नागिरी असो, कोल्हापूर असो, कुठेही हॉस्पिटल असो की कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये एखादा प्रश्न अडकलेला असेल किंवा प्रश्न अडकून राहिला असेल किंवा त्या पेशंटला कुठेतरी अडचण झाली असेल, मग त्या व्यक्तीचा फोन गेला तर त्या ठिकाणी निलेश साहेबांची खास माणसं म्हणजे कार्यकर्ते, PA त्यांचे हे स्वतः त्या कार्यालयात जाऊन तो प्रश्न तात्काळ भेटून संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित व्यक्तींना भेटून तात्काळ त्या व्यक्तीला सुविधा पुरवली जाते. त्याचं काम कुठल्याही सरकारी ऑफिसला जर अडकलं असेल तर ते प्रश्न मार्गी लावले जातात. ह्याचे अनुभव आम्ही स्वतः घेतले आहेत. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो की एक गेल्या महिन्यामध्ये डी फार्मसीचं एक लायसन होतं माझ्या मुलाच्या मित्राचं. एक वर्षभर डी फार्मसीचं लायसन बॉम्बेला ते प्रकरण समेट होतं, परंतु तो जो माझ्या मुलाचा मित्र होता तो एक वर्ष खेपा मारून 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 हैराण झाला होता. त्यावेळेस त्याने माझ्या मुलाशी प्रश्न केला की पप्पांना जरा प्लीज सांग ना. मग माझा मुलगा माझ्याशी बोलला की पप्पा जरा माझ्या मित्राचं काम करा ना प्लीज, तो आपला माझा भाऊ म्हणून मानतो मी, बिचारा तो म्हणतो आज मी 5-6 हजार नोकरी करतोय, लायसन भेटलं तर तो मेडिकल घालू शकेल गव्हर्नमेंटच्या कुठेतरी कर्ज योजनेतून, तर प्लीज करा ना. म्हटलं ठीक आहे. मी इथे गावी बसून, मी राजापूरला इथे माझ्या घरी बसून राणे साहेबांच्या पेयांना फोन केला, निलेश साहेबांच्या नितेश साहेबांना फोन केला. त्या व्यक्तीचं नाव आहे पेनचं कुलदीप खानविलकर म्हणून, मामा म्हणून खानविलकर, त्यांना मी मामा म्हणतो. त्यांच्या ऑफिसला माझ्या मुलग्या आणि त्या मित्राला पाठवला. तिथून गेल्यानंतर फक्त त्यांनी एवढंच सांगितलं, मुलुंडच्या ऑफिसला, मुलुंड ऑफिस आहे ते, त्या ऑफिसला जायचं आणि फक्त राणे साहेबांच्या ऑफिसवरून आलेलो आहोत, तेव्हा माझं लायसन्सचं काय झालं, कधी देताय एवढं बोला. राणे साहेबांचं नाव सांगितल्यानंतर, नितेश साहेबांचं, निलेश साहेबांचं नाव सांगितल्यानंतर तात्काळ 5:30 वाजेपर्यंत त्यांना लायसन हातात दिलं डी फार्मसी. हा अनुभव मला आहे. अनेक अशी उदाहरणं आहेत. कुठलं हॉस्पिटल असो, केम असो, टाटा असो, कुठलंही असो, इथून फोन केला तरी स्वतः PA Nilesh साहेबांचे, दादांचे PA त्या हॉस्पिटलला 5-10 मिनटात टच होतात आणि त्या पेशंट लोकांचे डायरेक्ट मला फोन येतात की गुरवसाहेब मानलं पाहिजे की आज दादांचं कार्य एवढं महान आहे, खरोखर असे व्यक्ती कोकणाचा एक भाग्यविधाता आहे. असं वाघ जन्मास येणं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये भाग्याची गोष्ट आहे. तेव्हा अशा माणसाच्या पाठीशी आपलं कोकण राहिला तर आपलं कोकणाचं वैभव आणखी 4 पटीने वाढेल, प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण होतील. त्यामुळे ह्या टायमिंगला आम्ही सर्वांना विनंती केली आहे की काही करा, पण ह्या टायमिंगला निलेश साहेबांना तुमचं जे मत आहे, निलेश साहेबांना जे फ्रीज निशाण आहे त्याला कुठल्याही परिस्थितीत तुम्ही विसरू नका आणि त्यांना मतदान करा आणि भरघोस मतांनी निवडून द्या. आज ते निवडून आले तर आपल्या हक्काचे घरातले प्रत्येक जसं व्यक्तीचा घरातला एक कुटुंब प्रमुख असतो तसे कुटुंब प्रमुख या नात्याने ते आपले घरातले व्यक्ती असतील आणि आपले प्रत्येक कुठल्या बाबतीत प्रश्न मार्गी लागतील, कुठलीही अडचण होणार नाही. म्हणून निलेश साहेब निवडून येणं गरजेचं आहे.
सोलगाव या गावचे सरपंच दीपक बंडबे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या गावामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आहेत.
नाही, समस्या लोकांच्या भरपूर आहेत. आम्हाला महत्त्वाचं म्हणजे स्मशानभूमी आहे. तिथे स्मशानभूमीला आमचं पाण्याचा प्रश्न आहे. तो आम्ही भरपूर प्रयत्न केला की पत्रव्यवहार आम्ही जिल्हा परिषदला केला काय, पण आणखी 2-3 आपल्या आमदारांकडे नाही केला, पण जिल्हा परिषदला केला. तर आम्हाला महत्त्वाचं म्हणजे 1 किलोमीटर आम्हाला ते अंत्यविधी करण्यासाठी ते हे करण्यासाठी यायला लागतं इकडे, हे आंघोळ करण्यासाठी. तर <clears throat> ते पाणी तिथे पाणी होणं गरजेचं आहे. म्हणजे विहीर किंवा आपले बोरवेल. आम्ही बोरवेलसाठी प्रस्ताव दिला होता, पण तिथे कसं आहे, तिथे लोकवस्ती असल्याशिवाय ते बोर शासनाची हे होत नाही. तर आम्ही काय केलं, आम्हाला बोरचं म्हणजे बोरचं काय लोकवस्ती नसल्यामुळे काय हे होणारच नाही. त्याच्यामुळे शासनाच्या मार्फत आम्हाला एखादी विहीर काय विहीर तरी झाली तर एक ठीक आहे, काय पण ती विहीर पण विहिरीसाठी आम्ही काय प्रयत्न केलेलाच नाही. बोरवेलसाठी केला होता. माझ्याकडे आम्ही 2-3 पत्र दिलेत, त्याचे माझ्याकडे पोच आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र ते स्मशानभूमी आम्हाला खडीकरण डांबरीकरण यासाठी आम्ही पत्र दिलं होतं काय, पण ते आपल्याकडून त्यांच्याकडून काय हे झालेलं नाही. आपल्याकडे त्याची पत्राची पोच आहे सगळं, पण ते आम्हाला प्रसाद लाड विधान परिषद आमदार यांच्याकडून 25-15मधनं ते 2 कामं आम्हाला 2 आम्ही दिली होती. एक भटवाडी रस्ता खडीकरण डांबरीकरण, आणखी एक हे स्मशानभूमी, प्राथमिक आरोग्य केंद्र ते स्मशानभूमी. पण त्यांच्या माध्यमातून ते 2 कामं आम्हाला मंजूर झाली.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत.
जे सत्तेवर आहेत त्यांनीसुद्धा आत्तापर्यंत हा गाळ उपसला केला नाही आहे. फक्त आश्वासन दिले, मतदानासाठी आश्वासन दिले, याच्या पुढे त्यांनी काय केलं नाही.
आम्ही ह्या रस्त्याबरोबर तेव्हा डांबर घालत होतो, तेव्हा आम्ही डांबर चेकिंगला स्वतः आम्ही आमच्या स्वतः खर्चाने नेत होतो. आम्हाला वाटत होतं हा बरोबर नाही रस्ता करीत आहे, म्हणून आम्ही स्वतः पण ना त्यांनी बाकी येऊन पुढाऱ्याने येऊन मग ते डबरू डबरू केलं नाही, तर आमचं काय चालत नाही मग इकडे.
शिवसेनेवाले आले इथं, आता आपण उभे राहिले, तुम्ही तसे उभे राहिले, सर्वे करून गेले, पण कोणी अजून पण लक्ष दिलेलं नाही.
शिवसेनेचे आमदार राजन साळवी, खासदार आणि पालकमंत्री यांना आम्ही खूप वेळा निवेदन दिलं, पण त्यांच्याकडून काही कार्यवाही झालीच नाही. आता निलेश राणेकडून अपेक्षा आहे आम्हाला होईल असं, त्यांनी शब्द दिला आहे आम्हाला.
मतापुरती येतात, आम्हाला मता द्या, मता घेतल्याने काय पाठ फिरवले, पाठ फिरवले.